जय शिवराय एव्हरीवन. तर आज आहे माझ्या घरी हळदी कुंकू. सांगा माझा लुक कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी कशी दिसत आहे ते पण नक्की सांगा. चला तर मग माझ्या घराची मी तुम्हाला सजावट दाखवते. आज जास्त नाही केली, वेळेवर केल्यामुळं. बघा आता. घाई करत जाऊ मी.
बाय गिफ्ट आलेलं आहे तुला एवढे?
हो बापरे. पण आपण सुरू ये ना जया.
मिरू कोणाची काढली ते बनवून आणलाय ना, खूप सुंदर वाटत आहे.
मग म्हणून असा. हम्म.
बाया यायची आहे का?
हो,
सुरुवातच आहे.
फक्त माझी मैत्रीण येऊन गेली साईनगर.
आज रांगोळी कमी आहे.
हा, हो, म्हणजे वेळ कालच्या काल केलं ते सगळं. त्या सोनूची मम्मी आली नाही आलं का?
पहिले असं ना मग पुन्हा
नाव सांग, सांगा नाव.
देऊ का मग तिकडून येता येता मग तोपर्यंत तयारी करून ठेवा.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, निकितरावचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बर, मला माहित आहे त्यांना नाव छान येतं.
गुलाबाचं फुल मधोमध पिवळे, नितीनरावांचं रूप कृष्णासारखे सावळे.
मग सावळी नाही पण बरोबर आहे.
व्हिडिओ काढत आहे का?
हो, आता हे काकू खूप मोठं नाव सांगणार आहे.
किती
चला ऐकून घेतो ना नाव.
नाही
नाही ना,
बाई पूर्ण ट्रिप भर पागल करते ना ते.
नेतात काय नेता काय म्हणा मग
एवढी मजा येते म्हटलं ते आली की तिच्या ट्रिप होत नाही म्हटलं व्यवस्थित.
नेता काय?
हो ना,
अरे हे सारखं वारके माझ्यासारखी
तिकडे दूर तिकडे, पण तरी आमच्या ट्रिप मध्ये येते.
हो ना, मग झालं ना,
बाया बरोबरीच्या भेटल्या, बाया बरोबरीच्या भेटल्या तर अशा
खूप मजा बापा.
भेटल्या की नाही ना.
भेटतच नाही, पण आपल्याला भेटल्या ना तर मग आपण काहून सोडा.
हा, मग बरोबर आहे.
पैसा काय आहे नाही आहे आणि रात्री अटॅक आला तर गेलो वर. मग नाही सांगताच नाही येत ना.
नाही हो, बरोबर आहे.
कोणाचाच भरोसा नाही आहे.
बारीक बारीकही माणसाला येते, लट्टही माणसाला येते.
हा, वा त्या त्याचं काही सांगताच येत नाही.
नाही तर काय, सांग मग आता एवढ्या हो हो.
गजाननाच्या फोटोला हार घालते वाकून, सुरेशरावचं नाव घेते तुझा मान राखून.
हम्म वाकूनच सांगशील शेवटी.
मान राखून म्हटलं ना का,
मग तू ते सांगितलं ना, मान राखून मग ते वाकून असंच झालं ना.
मग काय झालं?
चांगलं सांग ना, येते ना सांग.
नाही खरंच नाही येत ना आता, नाही शपथ ना नाही येत. नाही तर मी हो ना सुरेशराव सुरेशराव
मग लयच मार खाते हो त्या सुरेश लावून रावून एवढा मोठा बंगला बांधून त्याला फिरली असती ना, मग झालं ना. तर तिने तर म्हटलं ऋतुले आली नाही ते.
तिचा
ते नाही का जिक्का. हा हा सांगितलं आता रेग्युलर चालू आहे म्हटलं.
हो.
मेमरी स्ट्रॉंग नाही आम्ही.
बाई तुझी मेमरी आहेच नाही.
बाबतीत
मग पाय बरं.
अरे बापरे,
हा सांगा लवकर. झाडं लावा.
गुलाबाचं फूल दिसायला ताजं, संजय रावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
साहित्याच्या दरबारात साहित्य दरबारात वाङ्मयाच्या राशी उमेशराज नाव घेते संक्रांतच्या दिवशी.
आम्हाला तर सांगच नाही लागत. सांगा मायाबाई.
सांगू.
हो मायाबाई सांगा.
चंदनाच्या झाडाला नागिनचा वेढा, दिलीपरावांचं नाव घेते माझी वाटचाल.
सोडली सोडली सोडली.
मला सोडून
नाही नाही नाही, मी म्हटलं काय नाही नाही
जाऊ द्या.
नाही, शिक्षण पूर्ण झालेलं आहे तुमचं तर.
नाही हो येते ना. एवढे येवई आले, जवई आले, छान छान नातू आहेत, गोंडस गोंडस.
नाही, आता येतच नाही ते.
काय सांगायचं आपल्या अंदाजाच्या घरी गजानन महाराज की जय.
नाही, असं
जय.
आता
मी आनंद कोणी म्हणा ना काल म्हटलं.
होय
व्हिडिओत नाही का ना बारके म्हटलं.
इथं स्पेशल लिहिलेलं आहे, मस्त नाव सांगते, मोठं लंब रामाला बरं नाव विचारलं.
मग माझं नाही
सांग.
नाही भारती, व्हिडिओत नाही का ना बारके म्हटलं म्हणून.
भजन म्हणून देईन मी एखादं नाव
नाही, नाव सांग
बाहेर झालं ना.
सांग लवकर. सांगते ना, किती चांगलं नाव आहे तिले.
हो.
कसं येते ते ते सांगून गेलं मला.
आई, तुझ्या आईचं नाव.
ते काय म्हणते?
दोघे मिळून एकच पाठ केलं का?
नाही हो माय.
नाही ना, येतच नाही ना.
नाही म्हटलं नाव सांगून बाहेर.
ते गजानन बाबाच्या फोटोला
नाही नाही नाही, ते नाही पाहिजे.
कॉमन झालं. दुसरं दुसरं नाही नाही येते, छप्पत घालूच नको तू.
येतच नाही, छप्पा येत नाही, नाही येतच नाही.
भजन सांगू दे एखादं.
सांग ना, ते पाय दुखून राहिले, वेटिंग वर आहे तिकडे, लवकर सांग.
खरंच नाही येत.
सांग सांग ना तुझ्या मम्मीला कानाला.
जय जय राम कृष्ण. झाला आता.
रामकृष्ण हरी आहे का त्याचं नाव?
राम विष्णू नाही, ब्रह्मा विष्णू
दुसरं आहे का?
पाहुणे आले.
मग सगळे वेटिंग वर आहे, तू एकच
चला बसा बसा.
लवकर सांग.
हो झालं झालं, बसा बसा बसा.
बस झालं मग तू.
हा, मी एवढं चांगलं नाव सांगितलं.
काय सांगितलं तिनं रामकृष्ण हरी?
सांगा, वडिलांची माया, आईची खुशी, बाबांचे नाव घेतले हळदी कुंकाच्या दिवशी.
काहीच नाही सांगायचं. हा पाय मोठी जाऊन सांगते बिचारे एवढं.
सांगून दे.
सांग ना आता, तिनं नाव सांगन का ते?
काचाच्या
हा.
स्वतः घेत नाही म्हणे आणि आता
पहा बरं, म्हणजे त्याच्या दादाचं नाव घ्यायचं नव्हतं.
खरंच जे आहे ते मला पाठ करायला
तू तर लय बाने करता. मग मग इथं
तिथून टर्न केलं की सर.
नाही नाही, येऊ कसं तयारी कर.
सांग काय
ये वाली
हो ना, आता सांग आता.
काय ते पहिले
नाही.
हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावी निष्ठा, निष्ठेत असावी कला.
नहीं आती ना हो,
हा
प्रशांत रावांचं नाव घेते हळदी कुंकाचा डाव नाव मान दिला जयाने मला.
भूल जाते, भूल जाते. नहीं आता.
मग तुझं पण घेतलं ते. माझंही घेतलं नाव, दादांचं आणि माझंही, माझ्या देराचं नाव.
सांगतो
बरं चला भारतीबाई.
जाम देते चिरून, संतर देते सोलून, केळीचे काढले साल आणि सुनील रावांच्या जीवनासाठी कुंकू लावते लाल.
बरोबर. चला सांगा, देराने सांगितलं मोठी चौकधी सांगा.
सांगतो त्या.
क्या बोले, मेरे को तो कुछ समझा नहीं.
तू समजला नाही म्हणत मग.
उभी होती माडीवर, ऊन पडे साडीवर, अनिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेवर.
हा. मग पाय बरं. ले नाम ले.
नहीं.
अरे ओ, तू नाम तो बता.
प्रवीण केशव.
पूर्ण नाम बता,
पूरा नाम बता ना.
पूरा नाम बता.
पूरा नाम कैसे बताई तो पूरा नाम.
सासऱ्यांचे नाव घ्यायला होतं त्यांचं.
तिच्यापासून घ्यायला होतो.
तुमचं सेंट फ्रान्सिस मध्ये होतं.
पुढल्या वेळेस झाडं लावून आण जा.
झाडं लावून देजा.
झाडं लावून आणा माझ्याकडे.
झाडं लावून द्या.
अरे मी पुढल्या वेळेस तुम्ही आणा मला.
एवढ्या गावाला म्हटलं वेगवेगळे ड्रेसेस.
सांगा बरं.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, मनोजरावाचं नाव हृदयात कोरलं.
मग का बरं? चला, तू खूप लंब लचक घ्या समोर. तुम्ही सांगा तोपर्यंत.
शालू नेसावा कर्तृत्वाचा, प्रेमाची घालावी नथ, सतीशरावांसोबत ओढते सुखी संसाराचा रथ.
मग हे म्हणतात नाव आणि तू पाय मी किती नाव पाठ करेन सांगा.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, सचिन रावांचं नाव घेते Jaya Raipure.
हम्म. हम्म. हा, मग
कोण कोण होतं एवढ्या बचत गटामध्ये? तिथं एक कोरोनाचा उखाणा होता.
आणि नवऱ्यासोबत भांडण मी एवढाच आवाज काढता का तू बारीक?
सर्टिफिकेट पण भेटलं.
हा? हा ना, बरोबर आहे.
चंदनचा चंदनचा पालना, रेशम की डोली, झुला झुली मेरा संतोष की जोडी.
हा, मग एवढं छान नाव येते तिला.
असे नाव असे ऐकायला नाही भेटत.
हा ना. झुलाही घेते, दोरीही घेते, झुला बांधून ठेवला देराने माझ्या.
हो, बरोबर.
हो. काय पाहिजे?
गोड सोप घे, गोड सोप. हा ते बरोबर दिसते त्याला गोड सोप. मम्मा जवळ देऊ का तिच्या?
मम्मा जवळ देऊ काय? मम्मा जवळ, मम्मा. बापरे,
हा.
नाव सांगा लागते हा.
रात खूप घर आहे मग.
नाही नाही नाही, शांततेत नाही, आताच सांगा लागते.
हिमालय पर्वतात कृष्ण बासरी, अं, विजयरावांचं नाव घेते मी आले सासरी.
मग पाय आताच मी मॅडम.
महादेवाच्या पिंडीवर पत्राची
बाई, काय करायचे महादेव गजानन महाराज.
मनीष रावांचं नाव घेते साखरेवनी गोड.
जुळलंच नाही.
नाही जुळलं ना,
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, अजयरावांचं नाव घेते पत्नी या
हा. काय ते पप्पा चिल्लावणार आहे, हा? चला.
रोशनरावांचं नाव घेते मी रुद्रांची आई.
मग एवढं छान नाव येते. हे होते घरी बाप्पा बाप्पा म्हणे मुलंच म्हणे तिकडे नाही तिकडे नाही. फोन नाही का खराब झाला, सुट्टी असली की तो फोन.
गव्हाचं पोतं दापणानं उचललं, विजयरावनं मला पावडर लावून फसवलं.
हे मागच्या वर्षी रिपीट रिपीट दुसरं.
काय म्हटलं काय म्हटलं आम्हाला सांग. काय म्हटलं?
गव्हाचं
त्यांनाच नाही माहित, फक्त बाकी सगळ्यांना माहिती आहे.
सांग ना, सांग ना, त्यांना ऐकलं नाही ना.
गव्हाचं पोतं दापणानं उचललं, विजयरावने मला पावडर लावून फसवलं.
पावडर लावून फसवलं म्हणतात ते पहिलेच गोरे आहे. दुसरं सांगा, हे मागच्या वर्षीच होतं.
म्हणजे प्रत्येक जण पाच पाच घेणार आहे का?
अरे तुम्ही हे मागच्या वर्षी रिपीट चालले का?
हो, काही
छान घेतलं तिथे माय ना.
हा ना, मागच्या वर्षी तुम्ही होत्या ना? होत्या होत्या.
पण हे नाही ऐकलं मी.
हे नव्हतं ऐकलं. हा दुसरं
शाळेचं परीक्षेचं घेतलं वाटते.
हा ते हुका बटना ते सांगितलं ते चांगलं नाव.
युट्यूबवर पाहतो ते
आता चांगला घ्या ना मग, म्हणून तर म्हणत आहे.
जावा जावामध्ये होतो नेहमी हेवा, विजयरावने आलावाडी सुका मेवा.
मग किती चांगले आहे जिजू.
जावते.
सोडून गेलं पाहिजे. हा, सांगा. हा.
गोकुळामध्ये कृष्ण वाजवत होता बासरी, बाबाराचे नाव घेते राखू तुमचा मान. चालू झालं तिकडे.
अय, नाही नाही नाही,
ते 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 काय गाडीतलं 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 गाडीतलं.
हासरी. गाडीतलं सांगा.
गाडीतलं मी म्हटलं होतं.
हा तूच म्हटलं होतं.
हा.
नाही ते विसरली मी आता.
खाता खाते खूप भाव म्हणे.
कळेल तो पाटल्याले तो मगले तो सरीन, बाबाराचे नाव घेते.
हा.
अं, काय हो विसरून राहिली.
फिरू फिरू जास्त
पाटल्याले तो मगले तो सरीन, बाबाराच्या जीवासाठी काळीपोत बरी.
हा. हा मग
चौदा जानेवारीला येतो मकर संक्रांतीचा सण. मिलिंदरावांचं नाव घेते, पुजला सुगड्यांचा खण. तुम्ही सांगा.
मी काय सांगू?
बरोबर आहे, हे बात सही आहे.
मी आता नावच नाही येत मला.
असं एवढी तयारी केली नाव नाही.
हो, काळ्या काळ्या साडीवर हलव्याची ठुशी, प्रमोद रावांचे नाव घेते.
किती वेळा कशी घेतली?
हे हा, बरोबर आहे. दुसरं सांग, हे लय ऐकलं.
त्या दिवशी सांगितलं. नाही नाही, त्या दिवशी सांगितलं. शंभर घरी घरी काय येतो नाव.
दुसरा
सांगू, हे काळ्या काळ्या ते शेतीत होतं, हे साडीवर होतं. बरं हा, गोऱ्या गोऱ्या सांगतो. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
बापरे, किती
प्रमोद रावांचे नाव घेते रायपुरेची सून.
हे किती वर्षाचं आहे हो? किती वर्षाचं आहे?
मला तुम्ही
आताच्या काळात सांग ना, आताच्या काळात.
गजानन महाराजच्या साई महाराजच्या
असं काहीतरी सांगा की सगळ्यांचे म्हणजे
हा.
काहीतरी कॉमेडी पाहिजे.
आता काय सांगू बाई?
कॉमेडी.
इथे कॉमेडी चालते.
गुंडावर गुण बत्तीस गुण, गुंडाचं होतं तूप, तुपासारखं रूप, प्रमोदरावांचे नाव घेते रायपुरेची सून.
जमलं नाही.
चांगला सांग.
तुपासारखा जोडा.
अर्धवट काटलं ते उडवत होते पतंग, माझ्या हातात होती फिरकी, मनीषरावांच्या जीवनात मी सोबती त्यांच्या गिरकी.
मग मी नाव शिकून घेतो हा. सांग ना उखाण्यात.
आता उखाणे कोणी घेत नाही ना, आठवत नाही.
मग घेतात, खरंच घेतात, सांग.
नाही ना, आता नाही आठवत ना.
उखाण्याशिवाय अं, कार्यक्रमच चांगला नाही.
हा, मजा येते नाव विचारण्यात म्हणजे.
खूपच
पण, हा?
हिने काय म्हटलं असतं?
हो, बापरे, एवढी उत्सुकता.
एवढी उत्सुकता येते, आमचं गिफ्टही पाहून राहिल्या.
दादा.
रुसलेल्या रा- राधेला कृष्ण म्हणतो हास, मयूररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाही हं, येते.
माझ्या मिस्टरनी
नाही नाही, ते मिस्टरांचं नाव मी का त्या दिवशी ऐकलं, पण तू नाही सांगितलं.
ते पण उखाण्यातलं समजून घ्या.
हा, आहे ना बरं, हा सांग.
त्यांना पण ते सांग ना.
मी कसं सांगू?
सांग ना, थोडंफार मदत कर.
तिथे इनीच्या तिथं काय नाही सांग ना मेघा ते दोन.
सांग हो मेघा ते.
हा, मेघा ते काय सांगणार आहे तू सांग.
आमचं साधं सिंपल सांगते.
हा.
महादेवाच्या पिंडीला
वाकून आली.
थांबायला सांगू दे.
हा, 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 सांग, सांग.
महादेवाच्या पिंडीला वाकून वाहत. त्यांच्याच्याने मी बीच
अहो, तुम्हाला काय सांगितलं? नवरी होती तरी उखाणे नाही घेतलं.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे.
हा, गुलाबाचे फुल दिसायला ताजे, संजय रावांचं नाव घेते.
सौभाग्य माझे.
सौभाग्य माझे.
काय बिचारे.
अरे, आम्हाला पाठ करायला टाइम नाही मिळाला.
नवरी होती तरी उखाणे नाही घेतलं. उखाणे नाही घेतलं.
मग आता हीच पाठ करून ठेवायचं.
मेघा ते शिकवा बरं तिने उखाणे.
बस मिला.
हो ताई, आज सकाळी नाव का म्हटलं मोबाईलवर.
माझ्याकडे पाहिजे नाव. तिघीच्या नवऱ्याची का मी एकटीच नाव घेतो होती काय?
काय विचार.
पंढरीच्या वारीत चालत होती पायी पायी, सुरेंद्रराव म्हणजे विठ्ठल, मी त्यांची रुक्माई.
हा, ते
कधी चालले? गाडीच तर पाहिजे पाहिजे. खोट्या कुठच्या नाही नाही जय नाही, आपण गाडीत जाऊ.
पैदल चालतच नाही.
हे उडवतात पतंग, अरे पकडते फिरकी.
हा.
हे उडवतात पतंग, मी उडवते, मी पकडते फिरकी.
हम्म.
अं, संदीपरावांचे नाव घेते, संदीपरावांच्या नावामागे सात जन्म मी मारते गिरकी.
पूर्ण कॉपी आहे हा? स्वतःच नाव स्वतःच सांग.
आम्हाला पाहिजे
हे पकडा ना, चांगलं दिसलं पाहिजे ना.
हा, हा.
अं, पूर्णाच्या पोळीवर तुपाची धार, संदीपरावांचे नाव घेते, मोदीचं सरकार.
वा.
मला आवडलं होतं ते पण गद्य आणि पद्य, वाक्य आणि काव्य बनते कविता, आशिषराव माझे सागर, मी त्यांची सरिता.
नाही.
दुःखी माझं मग मी म्हणतो.
सांगितलं का?
अरविंद रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
त्याच्यातलं नाही सांगा. एक निरंजन दोन वाती, किशोरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
वा वा, क्या बात आहे. चालेल आम्हाला.
चौदा जानेवारीला येतो मकर संक्रांतीचा सण, मिलिंदरावांचं नाव घेते, पूजला सुगड्यांचा.
हलव्याची ठुशी, प्रमोदरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हो, हे होतं मोबाईल मधच पाहिलं होते.
मला हे ना ऐकलं म्हणून डबल नाव सांगायला लागलं होतं विचार.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, नीरज रावांसाठी मी सौभाग्य स्वीकारले.
बरं, आता है.
आता आता सब कुछ आता, हिंदी में बताओ.
हिंदी में बताओ, नाम ही बताओ.
वो नाम नहीं.
सिर्फ नाम.
भैया हमारे इतने अच्छे नाम नहीं आता.
नाम नहीं आता. नाही, सांगते आता दीपाली. हो हो, सांग सांग.
नाव घ्या, नाव घ्या.
हा.
हा घ्यायचा कायदा.
हा.
दुर्गेशरावांचं नाव घेते.
काय फायदा?
माझा फायदा झाला, माझ्या घराचं नाव कोण आहे?
चंद्रशेखररावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
पाय किती तिला म्हणायला लागलं असं पाहिजे ना. हे हे नाही का, हे कॉपी करते नावाची हे दीपाली. तर झालं आता माझं हळदी कुंकू. तर माझ्या मैत्रिणींसमोरच मला व्लॉगचा एंड करायचा होता, पण मी विसरून गेली, म्हणून आता करत आहे. आता रात्रीचे वाजले दहा, तर खूप थकून गेली आहे. बघा माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असणार. आणि माझ्या घरची सजावट कशी झाली हे सांगा आणि मेन म्हणजे माझी तयारी सांगा कशी झाली. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि असेच जुळत राहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.